बंधूंनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये. तर बऱ्याचदा आपण या वेळेच्या व्हिडिओमध्ये आपला शेवग्याचा प्लॉट दाखवलेला आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट्स येतात की आम्हाला पण शेवगा लावायचा आहे, तर कसं लावावं, एक तर बियाण्याने लावावं की रोपाने. तर मित्रांनो, माझं सांगणं असं आहे की तुम्ही शेवगा जे नवीन शेतकरी आहेत त्यांना शेवगा लावायचा आहे, त्यासाठी तुम्ही एकतर आधी यूट्यूबवर व्हिडिओ बघून किंवा ऑनलाईन व्हिडिओ बघून असे शक्यतो शेवगा लावायचा निर्णय घेऊ नका. लागवडीच्या अगोदर तुम्ही एक 5-6 प्लॉटला व्हिजिट करा. आपल्या इथेही तुम्ही येऊन आपल्या प्लॉटला व्हिजिट करू शकता, माहिती घेऊ शकता. 5-6 प्लॉट बघूनच तुम्ही नंतर शेवगा लावायचा निर्णय घ्या. तर बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट्स येतात की फोन कॉल्स पण येतात, आम्हाला शेवगा लावायचा आहे पण तो रोपाने लावा की बियाण्याने. तर या संदर्भातली एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो की लागवड आपण कशी केली पाहिजे. तर मित्रांनो, लागवड तुम्ही कोणत्याही पद्धतीने करा, परंतु लागवड करताना एकतर तुम्ही एक सरी पाडून घ्या, त्यातमध्ये लागवड करा मध्ये, कारण की ज्यावेळेस पावसाळी पिरियडमध्ये वादळ वारे जास्त असते मित्रांनो, त्यावेळेस झाडं पडण्याची जी संख्या असते मित्रांनो जास्त असते. त्यामुळे सरीमध्ये लागवड केल्यानंतर तुम्ही नंतर त्याला बेड प्रिपरेशन करून घ्या. त्यामुळे मुळं घट्ट होतात आणि झाडं पडण्याची संख्या असते ती कमी होते. तर <clears throat> मित्रांनो, रोप लागवडीचे काही फायदे आणि तोटे आहेत, म्हणजे जास्त यावर विचार करायची गरज नाही मित्रांनो, परंतु त्यातील एक थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करतो मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड करता त्यावेळेस आपला प्लॉट तयार करताना मित्रांनो आपल्याला एका जागेवर एकच रोप लावावं लागतं, त्या ठिकाणी दोन रोपं लावायची गरज नसते मित्रांनो. आणि रोपं लागवड करताना रोपं प्रत्येक जमिनीमध्ये, तुमची काळी जमीन असू द्या, मुरमाड असू द्या, जसं दगडगोठ्याची जमीन असू द्या, त्या प्रत्येक जमिनीमध्ये लवकर सूट होतात बियाण्याच्या तुलनेत मित्रांनो. आणि जर हार्वेस्टिंग पिरियड आहे मित्रांनो आपला रोप लागवडीचा, तो जवळपास एक महिनाभर अगोदर येतो मित्रांनो बियाण्याच्या तुलनेमध्ये, कारण की रोप अगोदरच 20-25 दिवसाचे असतात मित्रांनो. त्यामुळे तुमचा एक प्लॉट एक लेवलला प्लॉट राहतो मित्रांनो तुमचा, त्यात जर तुटळ्या झाल्या नाही तर मित्रांनो तर तुमचा प्लॉट एक साईज प्लॉट राहतो मित्रांनो, वन टाइम कटिंग होते, जास्त महाग पुढे होत नाही. तर त्यामुळे शक्यतो बियाणे रोपं जर भेटले तर रोपांपासून लागवड करा. तर मित्रांनो, रोपांचे पण काही असे रोपं लागवडीचे काही तोटे पण आहेत, जसे की जर तुम्हाला <clears throat> रोपं लावायला उशीर झाला तर काय होतं मित्रांनो, ती जी कोकोपीटची जे म्हणजे <clears throat> मुळांची जी गाठ असते मित्रांनो ते तयार होते खाली. जर तुम्हाला रोपं लावायला उशीर झाला तर ती गाठ तयार झाल्यामुळे काय होतं, तुम्ही नंतर जो रोप जमिनीत लावलं तर एकतर झाडाची वाढ खुंटते किंवा ते झाड मरूनच जातं मित्रांनो. त्यामुळे शक्यतो लागवड रोपांपासून लागवड करताना तुम्ही टाइम पिरियडमध्ये लागवड करा, शक्यतो उशीर करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, रोपांपासून लागवड केलेला प्लॉट जो असतो मित्रांनो तो शक्यतो वादळी वाऱ्यामध्ये जास्त पडतात त्याची झाडे. कारण की जरी आपण जर म्हणजे रोपं तयार करून आपण जमिनीत लावतो त्यावेळेस काय होतं, ही झाड म्हणजे सावत्रच राहतं, म्हणजे असं समजून घ्या. कारण की जर तुम्ही बियाण्यापासून लागवड केली तर ते जमिनीशी 100% म्हणजे एकरूप झालेलं असतं. ती रोप नाही जरी म्हणलं तरी ते रोप जे असतं ते जास्त पडतं मित्रांनो पावसाळी पिरियडमध्ये वाऱ्यामध्ये. बियाच्या तुलनेत रोपांची जी पडण्याची संख्या आहे वादळी वाऱ्यामध्ये ती जास्त आहे मित्रांनो. आणि त्यामुळे हा एक तोटा आहे मित्रांनो रोपांपासून लागवडीचा. आणि फायदे जास्त आहेत मित्रांनो रोपांपासून जी लागवड करता. तर बियांपासून जर लागवड करायची म्हणले मित्रांनो तर तुम्हाला लगेच लागवड करायला लागते मित्रांनो. जर तुम्हाला ते पूर्व मशागतीचा लागवड पूर्वची मशागत असते मित्रांनो ती करायला थोडा कमी वेळ मिळतो बियांपासून लागवड करायची असेल तर. कारण की रोपांपासून एक 20 ते 25 दिवसाचा गॅप तुम्हाला मिळतो पूर्व मशागत करण्यासाठी मित्रांनो. त्यामुळे बियापासून लागवड करायची म्हणलं तर तुम्ही लगेच करावं लागते. आणि बियांपासून लागवडीचा जे एक फायदा आहे मित्रांनो, झाडं तुमची स्ट्रॉंग बनतात. कशी की तुमची एकतर काळी जमीन असेल तर तुमचे मूळ डेव्हलपमेंट फास्ट होते मित्रांनो जमिनीमध्ये. आणि बियापासून लागवड केल्यामुळे वादळी वाऱ्यामध्ये पावसाळी पिरियडमध्ये ती झाडं असतात ती कमी मोडतात मित्रांनो. कारण की आणि रोपांपासून लागवड असते ती जास्त झाडं पडतात. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जर रोपांपासून लागवड करायची म्हणलं तर आपला थोडा खर्च वाढणार आहे. कारण की बी घेऊन परत रोपं बनवून लागवड करायची म्हणल्यानंतर थोडाफार खर्च हा रोपांचा वाढणारच आहे. परंतु रोपांचा जरी खर्च वाढला तरी त्याचा फायदा आपल्याला पुढे भविष्यात नक्कीच होणार आहे. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण रोपांपासून लागवड करतो, जर तुमची जमीन खडकाळ असेल, दगड जर जास्त असतील तर त्यावेळेस काय होतं, जर बियांपासून लागवड केली तर बियाणांचा जर मातीशी संपर्क नाही आला तर त्यावेळेस ती बी एकतर उगवत नाही किंवा उगवलं तर ते जास्त म्हणजे असं वाढ कमी राहते, जास्त वाढत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जर आपण रोपांची लागवड केली तर ते रोप जरी थोड्या दिवस जर वाढलं नाही तरी नंतर ते चांगली ग्रोथ करतं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की जर आपण बियांपासून लागवड करताना दोन बी एका एका फुटाच्या अंतराने लागवडीस सांगतो. त्याचं कारण असं की मित्रांनो आपल्याला एकतर बियाणांची जी जर्मिनेशन पर्सेंटेज आहे की उगवल की नाही हे आपल्याला माहीत नसतं. त्यासाठी आपण एका ठिकाणी दोन बिया लागवड करा असं सांगतो. आणि ते थोडंफार उंच झाल्यानंतर त्यातलं एक चांगलं बिया ठेवून झाड ठेवून दुसरं झाड उपटण्यास असं सांगतो. त्यामुळे कारण की आणि रोपांपासून लागवड असते ती जास्त झाडं पडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो जर बियाचं जर्मिनेशन पर्सेंटेज जर कमी असेल तर त्यावेळेस काय होतं, आपली तुटाळी होते मित्रांनो. तुटाळी झाल्यामुळे एकतर तुमचं झाडं मागं पुढं होतात, तुमचे एक लेवल प्लॉट राहत नाही, नंतर हार्वेस्टिंगला सुद्धा मागं पुढं होतं. त्यामुळे बियांपासून लागवड करताना शक्यतो चांगली जर्मिनेशन असणारी बियाणेच घ्या, बियाणं चौकशी करून घ्या. त्यामुळे काय होईल की तुमचा प्लॉट एक लेवल राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बियांपासून जर लागवड केली मित्रांनो तर त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, तुमच्या एका फुटाच्या अंतरावर दोन बिया लावाव्या लागतात आणि झाड थोडं मोठं झाल्यानंतर त्यातील एक झाड जे झाड चांगलं आहे ते ठेवून दुसरं झाड तुम्हाला उपटावं लागतं. त्यामुळे ही एक तोटा आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला लावताना दोन बिया लावावं लागतात <coughs> आणि रोप लावताना आपल्याला एकच रोप लावायचे मित्रांनो. हा एक यातील तोटा आहे मित्रांनो, नाहीतर असं काही विशेष गोष्टी नाहीत. जर तुम्हाला शक्य असेल तर बियांपासून म्हणजे बिया तर तुम्हाला उपलब्ध होणारच आहे, डायरेक्ट बियांपासून लागवड करा. जर तुमच्या शेजारी नर्सरी असतील किंवा तुम्ही रोपं घरी तयार करू शकताल तर रोपांपासून लागवड केली तर अधिकच उत्तम होईल मित्रांनो. तर अशी एक छोटीशी माहिती आहे मित्रांनो ही, की रोपांपासून लागवड करावं की बियांपासून. ही जर म्हणजे या गोष्टी जरा व्यवस्थित मित्रांनो व्हिडिओमध्ये ऐका, जेणेकरून तुम्हाला कळेल की रोपांपासून लागवड केली पाहिजे की बियांपासून. तर अशी ही थोडीशी माहिती आहे. तर आमचा अनुभव जर विचारणार असाल तर मित्रांनो शक्यतो रोपं भेटली तर रोपांपासून लागवड करण्याचा प्रयत्न करा. जर नाही भेटली तर बियांपासून जरी लागवड केली तरी चालते, इतका असा काय आपला तोटा होत नाही. त्यामुळे कोणत्याही पद्धतीने लागवड करा, 100% तुम्हाला शेवगा शेती साथ देणारच आहे. कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न नक्कीच भेटणार मित्रांनो, कारण की बाकीच्या पिकाच्या तुलनेमध्ये शेवग्याचा जो खर्च आहे मित्रांनो तो नक्कीच कमी आहे. त्यामुळे शेवगा शेतीकडे वळणारे जे नवीन शेतकरी आहेत त्यांना एक सांगणं आहे की माझं, तुम्ही शेवगा शेतीमध्ये उतरण्यापूर्वी शेवगा शेतकऱ्यांना भेटी द्या, त्यांचं माहिती घ्या, त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घ्या, नंतरच शेवगा शेतीकडे वळा मित्रांनो, की जेणेकरून की तुम्हाला नंतर जास्त प्रॉब्लेम्स येणार नाहीत. तर मित्रांनो आजचा जो विषय आहे तो आपण इथं स्टॉप करू. आणि तर आपल्या प्लॉटला जर व्हिजिट करायचं असेल मित्रांनो तुम्हाला, तर आपला प्लॉट जो आहे हा पत्ता आहे आपला की आंबी रोड, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी हा आपला प्लॉट आहे. आणि आपला संपर्क क्रमांक या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलाच आहे. तर आपल्याला फोन कॉल्स करून तुम्ही व्हिजिट करू शकता आपल्या प्लॉटला. माहिती पाहिजे असेल तर म्हणजे आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा व्यवस्थित प्रयत्न करू. तर मित्रांनो थांबवूया. तर मित्रांनो व्हिडिओ लाईक आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.